आज आपण कैरीची डाळ कशी करायची ते पाहणार आहोत. नमस्कार, Swapnali cooking channelमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. ही कैरीची डाळ फक्त 10 मिनिटात बनवून होते, अतिशय चविष्ट लागते. यासाठी मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही कैरी जास्त आंबट नसते, त्यामुळे हीच कैरी वापरायची. अर्ध्या कैरीचे मी इथे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ही जी वाटी आहे ती भरून मी डाळ घेतलेली आहे. डाळ मी 3 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर मी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण जी हरभरा डाळ भिजवलेली आहे त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. मी इथे एका चाळणीमध्ये डाळ निथळत ठेवलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, आलं आणि कैरी बारीक वाटून घ्यायची. कैरी, मिरची आणि आलं बारीक वाटून झालेलं आहे. आता यामध्ये निथळून घेतलेली सगळी हरभऱ्याची डाळ घालायची. 1 चमचा भरून साखर घालायची, अर्धा चमचा मीठ आणि ही डाळ आता आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे. खूप बारीक वाटायची नाही, एकदम रवाळ वाटायची. ही डाळ बघा अशी रवाळ मी वाटून घेतलेली आहे. आता ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि याला आता फोडणी देऊयात. इथे मी तेल गरम केलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी तडतडून झाली की यामध्ये अगदी थोडंसं जिरं घालायचं, थोडंसं हिंग घालायचं आणि 10-12 कढीपत्त्याची पाने व अर्धा चमचा हळद घालायची आणि ही चुरचुरीत फोडणी या कैरीच्या डाळीवर ओतून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आणि मिक्स करायची. ही कैरीची डाळ अतिशय चविष्ट लागते. आता कैरीचा सीझन आहे, त्यामुळे ही कैरीची डाळ नक्की ट्राय करा. या सीझनमध्ये सगळ्यांच्या घरात कैरीची डाळ आणि कैरीचं पन्ह हे होतच होतं. तुम्हाला जर ही कैरीच्या डाळीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येतील. त्याचबरोबर तुमचे ज्या मैत्रिणी असतील, मित्र असतील त्यांनासुद्धा ही रेसिपी शेअर करा.